नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनमध्ये मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं, त्यातही आमच्याकडे जे एनरोल विद्यार्थी आहेत Aspire Educare इन्स्टिट्यूटमध्ये, त्यांच्याही दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओचा विषयच असा आहे की महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे, म्हणजे नेमकी प्रोसेस कशी असते हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळं आमच्याही जेवढे एनरोल पेरेंट्स आहेत त्यांच्याही बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळतील आणि सोबतसोबत इतर जे विद्यार्थी आहेत जे आमच्याकडे एनरोल करू शकले नाही त्यांनाही या प्रश्नाचं उत्तर मिळेल. त्यामुळे त्यांना प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी पार पडते हेही कळेल आणि चुका होणार नाहीत, हे माझा मेन उद्देश आहे. सो सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा असतो त्या टप्प्याच्या संदर्भाने आपण सगळे यापूर्वीपासनं तयारीत असाल, तो म्हणजे डॉक्युमेंटची पूर्तता करणं. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन आहेत. त्या रिझर्वेशनच्या अंडर त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना शैक्षणिक सुविधेचे फार सारे बेनिफिट आहेत, विशेषतः फीसच्या संदर्भाने. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची जी पूर्तता करावी लागते, ज्याला पहिला टप्पा आपण म्हणूया, ती म्हणजे कागदपत्रांची पूर्तता. तर या संदर्भाने आपल्यापैकी अनेक जणांचे डॉक्युमेंट्स आता रेडी झाले असतील, अजूनही झाले नसतील तर आपल्याकडे किमान अजून आठवडाभर वेळ आहे असं आपण समजू आणि पुढच्या आठवडाभरात जे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स असतात ते आपण जे तर या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं तयार करावेत असं मी सांगेल. हे कुठले कागदपत्र लागतात यासाठीचा एक separate video video already post केलेला आहे. हवं तर त्याची पण लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. म्हणजे कागदपत्र कुठले लागतील यावर आपण आता जास्त वेळ न देता त्याची लिंक तुम्हाला देऊ, ती तुम्ही बघून सगळे कागदपत्र तयार करा. डॉक्युमेंट रेडी झाल्यानंतर ऑफिशियल एक नोटिफिकेशन आपल्याला शासनाकडनं उपलब्ध होईल. त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर काल पर्टिक्युलर कालावधीमध्ये एका ठराविक वेळेमध्ये रजिस्ट्रेशन करण्याच्या संदर्भामध्ये सूचना असतात. आता आमच्याकडचे जे एनरोल मुलं आहेत तर त्यांचं आम्ही सेग्रिगेट करतो, मार्कानुसार त्याचं स्लॉट्स बनवतो आणि त्यांना तशा पद्धतीनं बोलवतो. पण तुम्हाला तुम्ही तुमच्या लेवलला जेव्हा रजिस्ट्रेशन कराल तर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया काळजीपूर्वक करणं फार गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रियेतसुद्धा दोन तीन टप्पे असू शकतात. ते कोणते? तर पहिले तर एकदा तुम्ही रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुरुवात केली तर इनिशियली तुम्हाला काही नीटचे रोल नंबर वगैरे टाकून डेटा फेच करून तुमचं पर्सनल डिटेल्स तुम्हाला भरावे लागतील. त्यानंतर हे पर्सनल डिटेल्स भरून झाल्यानंतर तुम्हाला फीस पेमेंटच्या संदर्भाने लिंक असेल, ते पेमेंट तुम्हाला करावं लागेल. यातही पेमेंट करताना सुद्धा तुम्हाला दोन गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये पार्टिसिपेट करत असाल तर तुम्हाला एक हजार रुपये भरावे लागतील. जर तुम्हाला आय क्यूमध्ये पण जायचं असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये भरावे लागतील. तर हे पण आपण काळजीपूर्वक समजून घ्या. यानंतर तुमची पेमेंटची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील. जे जे ज्या ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात त्या त्या कॅटेगरीच्या संदर्भानं जे जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे तुम्हाला अपलोड करावे लागतील. अपलोड केल्यानंतर फायनल सबमिशन होईल आणि तुमचं रजिस्ट्रेशनचं पूर्ण जे काय फॉर्म आहे तो आपल्याला प्रिंट म्हणून उपलब्ध असेल, तो प्रिंट घेऊन आपण आपल्याकडे ठेवू शकतो. तर हे प्रक्रियेतला दुसरा टप्पा पूर्ण झाला. रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यानंतरचा पुढचा टप्पा असतो की शासनाच्या वतीनं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश करणं. ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला मिळतात. एक असतो तुमचा एस एम एल नंबर. तर एस एम एल नंबर म्हणजे नेमकं काय याबाबतीत बरंच कन्फ्युजन आहे. याचासुद्धा एक व्हिडिओ आपण यापूर्वी पोस्ट केलेला आहे, पण शॉर्टमध्ये सांगतो. जी काय सिरियल नंबर आहे, एकूण मुलांमध्ये जो तुमचा सिरियल नंबरनुसार जो नंबर आहे तो म्हणजे तुमचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर, त्याला एस एम एल नंबर म्हणतात. आणि जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल किंवा तुमचं काही ॲडिशनल रिझर्वेशन असेल तर त्यामध्ये तुम्ही किती आहात हे सुद्धा तुम्हाला तिथं पाहायला भेटतं. थोडक्यात तुम्हाला तिथं कॅटेगरी रँक मिळेल. तुम्हाला तिथं D one D two D थ्रीमध्ये तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्याचाही रँक काढता येऊ शकतो. हँडिकॅप असाल तर त्याचाही रँक तुम्हाला भेटू शकतो. हिली एरियामध्ये तुम्ही असाल, बिलॉंग करत असाल तर हिली एरियामध्ये तुम्ही किती आहात हे सुद्धा तुम्हाला तिथं पाहता येऊ शकतं. सो स्टेट मेरिट लिस्ट जी येते त्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आपण म्हणू, ती सर्वच विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यातून बऱ्याचशा गोष्टीचे पुढचे ठोकेताळे बांधता येतात, परंतु ते काही मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत नाही. परंतु त्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला क्लिअर होतात आणि त्यानंतर आपलं पुढे काय होऊ शकतं हे सुद्धा तुम्हाला थोडक्यात त्यातून कळू शकतं. आमच्याकडे जे एनरोल मुलं असतात त्यांच्याशी आम्ही वन टू वन डिस्कशन करताना हे सांगत असतो. पण सर्वांच्या दृष्टीनं जर सांगायचं झालं तर एस एम एलची लिस्ट जी असते ती अतिशय महत्त्वाची असते. यानंतर जो पुढचा टप्पा असतो तो असतो चॉईस फिलिंगचा. तर प्रेफरन्स फॉर्म भरणं हे खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाचा विषय आहे. याच्यामध्ये आपण किती कॉलेज टाकले पाहिजे, किती कॉलेज नाही टाकले पाहिजे, सिरियल काय असली पाहिजे, कोणत्या कॉलेजला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे, आपल्या मार्कानुसार आपण कोणते कॉलेजची सिक्वेन्स काय ठेवली पाहिजे, हा एक अतिशय अभ्यासाचा विषय आहे. परंतु पुढचा टप्पा जर म्हटलं तर तो म्हणजे चॉईस फिलिंग. ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शासनाच्या वतीने एक सिलेक्शन लिस्ट येते, हा म्हणजे त्याच्या पुढचा टप्पा. या सिलेक्शनच्या लिस्टच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्या मुलांनी या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतला, यांनी चॉईस फिलिंग केली, मेरिटनुसार ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळाले तर ते प्लस ज्यांना नाही मिळाले ते, अशा सगळ्याच मुलांची नावं त्या ठिकाणी असतात. ज्या मुलांना मिळालं त्यांच्या नावापुढे त्या कॉलेजचं नाव असतं. ज्यांना ॲडमिशन नाही मिळालं त्यांच्यासमोर चॉईस not available असतं, म्हणजे तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट झाली नाही असा त्याचा अर्थ झाला. तर ही सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर जे आहे तर पुढची प्रक्रिया सुरू होते. ज्यांना ॲडमिशन मिळालं नाही त्यांना पुढच्या राऊंडसाठी वाट पाहावी लागेल. ज्यांना ॲडमिशन मिळालं तर ते मिळालेलं कॉलेजला जर जाऊन आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यासाठी पहिले तर आपल्याला अलॉटमेंट लेटर काढावं लागेल. अलॉटमेंट लेटरनंतर आपल्याला त्या कॉलेजच्या वेबसाईटला व्हिजिट करावं लागेल. व्हिजिट करून आपल्याला तिथलं त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर काढावं लागेल. त्याच्यात आपण ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो त्या कॅटेगरीसाठी किती अमाऊंटचा डी डी काढायचा आहे, हा डी डीची अमाऊंट बघून आपल्याला प्रॉपर वेनी कोणाच्या नावाने डी डी काढायचा आहे, पेबल ॲट काय आहे, असं अगदी बारीक काळजीपूर्वक पाहून आपल्याला डी डी काढून त्याची पूर्तता करायची आहे. डी डी काढून झाल्यानंतर with student, with original document, with D D पालकांना विद्यार्थ्यासह त्या ठिकाणी जे तर रिपोर्टिंगला जावं लागतं. पालक असणं कंपल्सरी नाही, पण रिपोर्टिंगसाठी विद्यार्थी तिथं कंपल्सरी असतो. विद्यार्थी तिथं गेल्यानंतर तुमचं अलॉटमेंट लेटर दाखवून, तुमचा डी डी दाखवून, तुमचे डॉक्युमेंट्स ओरिजिनल सबमिट करून तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळेल. बऱ्याचशा कॉलेजला ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स रिसीव्ह झाल्याचे एक डॉक्युमेंट देतात की हे डॉक्युमेंट्स तुम्ही आम्हाला जमा केले ओरिजिनल फॉर्ममध्ये. डी डीचं वगैरे काय फारसं घ्यायचं काही कारण नाही, कारण जर तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाणार असाल तर तो काय डी डी बँकेत टाकला जात नाही. म्हणजे साधारण रजिस्ट्रेशनपासनं पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाल्यापर्यंतची प्रक्रिया या ठिकाणी संपते. आता जर मिळालेलं कॉलेज तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला जर ते फायनल करायचं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरून देता येतो. रिटेन्शन फॉर्मवर वेगळा व्हिडिओ हवं तर मी बनवेल, पण रिटेन्शन फॉर्म तुम्ही भरला म्हणजे ते कॉलेज तुमचं अंतिम झालं. रिटेन्शन फॉर्म भरल्यानंतर तुम्ही पुढच्या होणाऱ्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकत नाही. जर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये परत भाग घ्यायचा आहे, तुमचं कॉलेज अजून अपग्रेड करायचं आहे तुम्हाला, तर कृपया कुणीही रिटेन्शन फॉर्म कॉलेजला भरून देऊ नका. कॉलेज स्वतः तुम्हाला कधीही आग्रह धरणार नाही रिटेन्शन फॉर्म भरून द्या म्हणून, परंतु तुम्हालाही माहिती असलं पाहिजे की रिटेन्शन फॉर्म भरल्यानंतर पुढे जाता येत ती तेच कॉलेज तुमचं फायनल होतं आणि जर तुम्हाला पुढे जायचं आहे तर रिटेन्शन फॉर्म आपण भरू नये. जर यानंतर तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग केलं तुम्ही किंवा तुम्हाला कॉलेजच मिळालं नव्हतं तर मग तुम्हाला पुढच्या सेकंड राऊंडमध्ये जाता येतं. सेम प्रक्रिया होईल, परत चॉईस फिलिंग करायची आहे.
परत सिलेक्शन लिस्ट येणार. परत सिलेक्शन लिस्टमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालं तर तुम्हाला अलॉटमेंट लेटर काढायचं आहे, त्यानुसार मिळालेल्या कॉलेजचा डी डी तुम्हाला बनवायचा आहे आणि अगेन त्या जसं अगोदरच्या राऊंडमध्ये रिपोर्टिंगला तुम्ही गेलात त्याच पद्धतीनं तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे. जर पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज बदलून दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज अपग्रेड झालं तर मग तुम्हाला पहिलं कॉलेज घेता येत नाही, हे पण तुम्ही पक्कं लक्षात ठेवा. कारण तुम्ही अपग्रेडेशनसाठी गेलात, जेव्हा तुम्ही नवीन कॉलेजेस भरताय, थोडक्यात तुम्हाला पुढच्या कॉलेजसाठी जायचं आहे, चुकून तुम्ही हलकं कॉलेज टाकलं, साधं कॉलेज तुम्हाला भेटलं, अगोदरचंच चांगलं होतं आणि हे जर तुम्ही नवीन कॉलेजला गेल्यावर तुमच्या लक्षात आलं आणि तुम्ही म्हणले आता पहिलंच द्या, तर पहिलं मिळत नसतं. त्यामुळं अपग्रेड करताना तेच ऑप्शन्स आपण ऑप्ट केले पाहिजेत जे आपल्याला पाहिजेत किंवा चालतात. असं नको की मिळालेलं कॉलेज बऱ्यापैकी चांगलं आहे आणि तुम्ही कॉलेज टाकताना अजून साधे कॉलेज टाकले आणि कुठेतरी चुकीच्या कॉलेजला जाऊन पडला. जेव्हा तुम्हाला नवीन कॉलेज मिळतं तेव्हा पहिलं अगोदरचं कॉलेज कोणाला तरी मिळतं, त्यामुळं अपग्रेड केल्यानंतर पहिलं कॉलेज निघून जातं आणि नवीन कॉलेज आपल्याला घ्यावं लागतं. ज्या मुलांना सेकंड राऊंडला कॉलेज मिळालं, ज्यांचं अपग्रेड झालं, त्यांनी पहिल्या कॉलेजला रिपोर्टिंग करायचं, तिथं दीड हजार भरायचे, सगळे डॉक्युमेंट्स डी डी परत भेटतो, तो डी डी कॅन्सल करून नवीन डी डी काढून नवीन कॉलेजला रिपोर्ट करायचं. ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेजच मिळालं नव्हतं अशा मुलांनी मग डायरेक्ट सेकंड राऊंडला जे कॉलेज मिळालं त्या नावानं डी डी काढायचं, त्या कॉलेजच्याच नावाने जे काय डिटेल आहेत वेबसाईटवर त्यानुसार, आणि मग संबंधित कॉलेजला जाऊन द्यायचं, आपल्याला रिपोर्टिंग करायचं. तर अशा पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया चालते. या दरम्यानच्या काळात बरेचसे व्हिडिओ मी माझ्याकडनं पोस्ट करेल, कारण अनेक ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे, त्यांना हे कुणी सांगणार नाही, म्हणून माझा उद्देश असतो की त्यांना पण ही प्रक्रिया करता आली पाहिजे, त्यांनाही या प्रवेश प्रक्रियेत जाता आलं पाहिजे, त्यांनाही मास आहे तर त्यांनाही या सुविधेचा लाभ घेता आला पाहिजे. म्हणून सगळ्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं वेळोवेळी ह्या अशा माहितीचे व्हिडिओ मी देत राहील. तुर्तास साधारण पहिली जी काय प्रक्रिया सुरुवातीला होते तिथून पुढं पहिला दुसरा राऊंड जो लागतो तिथपर्यंत काय गोष्टी घडतात किंवा काय काय गोष्टी कराव्या लागतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलं. यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी सांगू शकतो, परंतु खूप व्हिडिओ लांब होतोय. तरी पण असं पण आहे की समजा एखाद्याला M B B S B D एसमध्ये जायचं आहे, पण M B B S B D S मिळेल की नाही मिळेल माहीत नाही, बी एम एसलाही अर्ज करायचा आहे, बी एच एम एसलाही करायचा आहे, तर त्यालाही तो पॅरलली चॉईस फिलिंग करू शकतो. सो एक ॲडिशनल हा पण एक विषय आपल्या सगळ्यांच्या लक्षात असावा. रजिस्ट्रेशन हे एकच असतं, परंतु या रजिस्ट्रेशन एकाच रजिस्ट्रेशनमध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S या पाचही कोर्सेसचे चॉईस फिलिंग करता येते. इव्हन दो फिजिओथेरपीचे सुद्धा चॉईस फिलिंग एकाच रजिस्ट्रेशनवर उपलब्ध असतात. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय होता हा की र-, महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमधील रजिस्ट्रेशनमधले टप्पे हे सगळे तुम्हाला मी सो थोडक्यात सांगितले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.